मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास, भाग 34. मेघा म्हणाली.
तर जसं जसं श्वासावर नियंत्रण येईल तसं स्वतःवरचा संयम पण वाढेल. हे ध्यान सकाळी आणि संध्याकाळी कामावरून आल्यावर 5 ते 10 मिनिटे करावं. दिवसाअखेर आपण काय चांगलं काम केलं आणि काय चुकीचं केलं याचा विचार करावा. आपल्या मनात राग, लोभ, द्वेष आला होता का? जर आला असेल तर त्यामागचं कारण काय? दुसरा पर्याय होता का? आपण काय चुकीचं वागलो आणि पुन्हा असं होणार नाही यासाठी आपण कोणती खबरदारी घेतो आहोत? चिंतनामध्ये स्वतःला सुधारण्याचा मार्ग नक्की सापडेल. सर्व वहीत लिहून ठेवलं तर पुन्हा पुन्हा तीच चूक होणार नाही. 1-2 महिन्यात स्वतःमध्ये सुधारणा जाणवायला लागेल. कामामध्ये, वाचन लिखाणामध्ये एकाग्रता वाढेल. मोठमोठे व्यावसायिक, व्यापारी आणि आपण ह्यांच्यामध्ये हाच फरक असतो. त्यांचा दिनक्रम जर पाहिला तर ते उत्तम आयोजक आणि व्यवस्थापक असतात. जो मनावरती नियंत्रण ठेवतो तोच दुसऱ्याला तसं शिकवू शकतो. मनाचा आणि श्वासाचा घनिष्ठ संबंध आहे. श्वासाच्या नियमित व्यायामाने मन शांत राहतं, त्यावर कसला ताण पडत नाही. मन शांत असेल तर नवीन काम करण्यात उत्साह निर्माण होतो. बाहेरील विश्वामधून आपण बाहेर येतो आणि अंतर्मुख होऊन स्वतःवरती केंद्रित होतो. पर्यायाने आपलं बाह्य जग बदलायला लागतं. 6 महिन्यापूर्वी एक दिवस मार्केटिंग टीमसोबत बसून मी एका दिवसात 21 घरं विकली. त्या दिवशी आणि पुढचे 2 दिवस माझ्यामध्ये अहंकार आला. घरं कशी विकावी याचे मी टीममधल्या लोकांना धडे देऊ लागले, जे या क्षेत्रात 20 वर्षांपासून कार्यरत आहेत. मग घरी आल्यावर मी चिंतन केलं आणि माझी चूक लिहून काढली. तो दिवस आमच्यासाठी सोन्याचा दिवस होता. पण त्याचं श्रेय फक्त माझं नसून मार्केटिंग टीम, बांधकाम करणारे मजूर, प्लॅन आखणारे इंजिनियर, पैसा गुंतवणारे आमचे सहकारी, वास्तुतज्ज्ञ आणि बऱ्याच लोकांचं होतं, याचा मला विसर पडला होता. मग मी त्या सर्व टीमची माफी मागितली. विशेष म्हणजे आपल्यातला अहंकार, राग, द्वेष आपण कोणाला बोलून दाखवत नाही. आपल्याला भीती असते की आपली प्रतिमा लोकांसमोर डळमळेल, पण ते आपल्या कृतीत लोकांना जाणवतं. चांगलं वागणं जर कठीण असेल तर वाईटापासून स्वतःला सावरणं त्याहूनही कठीण आहे. म्हणून चिंतन हे झालं पाहिजे आणि चांगलं वागणं सहज व्हायला पाहिजे.
मी मनात विचार करू लागलो, मेघासारख्या व्यक्तीमध्ये अहंकार येऊ शकतो? हे काही मला पटत नव्हते. माझा पुढचा प्रश्न तयार झाला. थोर व्यक्ती किती चांगले वागतात, लोकांचा उद्धार करतात, पण तत्कालीन समाज त्यांना वाईट टाकतो, त्यांच्यावर शिंतोडे उडवतो, त्यांना हिणवतो, असे का? सीतामातेचे उदाहरण घ्या. त्यावेळच्या समाजाने त्यांच्या चारित्र्यावर संदेह घेतला.
प्रभू श्रीरामाने सुद्धा पतिधर्म पाळला नाही असं वाटतं.
ज्ञानेश्वरांचे उदाहरण घ्या. बाबा आमटे यांचे जीवन किती कठोर होते. साईबाबांनी सुद्धा त्यांचे स्वतःचे आयुष्य दुसऱ्यांसाठी अर्पण केले, पण तत्कालीन समाजाने त्यांना कशी वागणूक दिली?
माणसाला जिवंतपणी त्रास द्यायचा आणि गेल्यावर त्यांच्या पाया पडायला 8-9 तास रांगेमध्ये उभं राहायचं. समाजाचा असा कल का आहे?
व्यक्ती गेल्यावरच त्याची किंमत कळते असे आपण का करतो?
यालाच क्रांती म्हणतात. कोणतीही नवीन गोष्ट स्वीकारायला आपण का कू करतो? हजारो वर्ष स्त्रियांना शिक्षणापासून वंचित ठेवलं होतं. मग जी पहिली स्त्री सावित्रीबाई फुले शाळेत जायला लागल्यावर तिच्यावर छी थू होणारच, कारण समाजाला हे मान्यच नव्हतं. आपलं म्हणणं पटणारे जितके लोक समाजात असतात त्याहून अधिक लोक न पटणारे असतात आणि ते कोणत्याही थराला जाऊन आपल्याला अडवण्याचा प्रयत्न करतात. हजारो वर्षांची परंपरा मोडायला धैर्य आणि जिद्द लागते. या सर्व थोर व्यक्तींमध्ये ते सामर्थ्य होतं, म्हणूनच ते समाजामध्ये परिवर्तन घडवून आणू शकले. स्वतःमध्ये सुधारणा करावी असा भगवद्गीतेचा संदेश आहे. याचं पालन जर सर्वांनी केलं तर सत्य काय आहे हे समजेल आणि नवीन गोष्टी ज्या समाजाला उपयुक्त आहेत त्या आपण स्वीकारू आणि ज्या घातक आहेत त्या सोडून देऊ. प्रभू रामचंद्रांनी पतिधर्म समर्थपणे पाळला, पण व्यक्तीपेक्षा समाज श्रेष्ठ ह्या अनुषंगाने समाजासाठी स्वतःच्या भावनांचा आणि सीतामाईचा त्याग केला. जसा राजा वागतो तसंच प्रजा त्याचं अनुकरण करते. प्रजेला दिशा दाखवण्यासाठी त्यांनी कर्तव्याचं पालन केलं. म्हणून राष्ट्राच्या मुख्य पदावर असलेले अधिकारी, कंपनींचे मालक, मुख्य अधिकारी यांच्यावर कर्तव्यपालनाची आणि सत्याच्या बाजूने लढण्याची मोठी जबाबदारी असते, कारण उर्वरित समाज त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवणार.
सध्या समाजामध्ये असलेली मोठी समस्या म्हणजे प्लास्टिकयुक्त कचरा आणि त्याचं निर्मूलन. भरपूर मोठा कचरा हा रिकाम्या प्लास्टिकच्या बाटल्यांचा होतो. समुद्रात, रेल्वे ट्रॅकवर, कचराकुंडीत ह्या बाटल्या बऱ्याच प्रमाणात दिसतात. त्याची विल्हेवाट कशी लावावी याचं नियोजन सरकार करतं आहे, पण आपण अजूनही त्याचा कचराच करतो. आपण यामध्ये काय बदल करू शकतो याचा विचार करावा. घरून पाणी भरून घेऊन जावं. जिकडे फिल्टरचं पाणी उपलब्ध असेल तिकडे घरच्या बाटलीत पाणी भरून घ्यावं. आपल्याला फिल्टरवर विश्वास नसतो, पण पॅकबंद बाटलीवर असतो, कारण त्यासाठी आपण पैसे मोजतो. ही धारणा सोडून द्यावी. रस्ते बनवण्यात, बांधकाम क्षेत्रात या वापरलेल्या प्लास्टिकचा वापर करण्याचा प्रयत्न होत आहे. याचा पुनर्वापर कसा होईल ह्यावर पण संशोधन चालू आहे. जाळल्याने, समुद्रात कचरा टाकल्याने प्रदूषण तर होतंच, पण त्यामुळे पर्यावरणाचं संतुलन देखील बिघडतं.
ती जबाबदारी बॉटल बनवणाऱ्या कंपनीची आहे.
जबाबदारी आपणा सर्वांची आहे. प्लास्टिकचा वापर जितका कमी करता येईल तितका कमी करावा. त्या बदल्यात कागद, पुठ्ठा जो पुन्हा वापरता येतो तो वापरावा. समाजात चांगल्या आणि वाईट प्रवृत्ती दोन्ही असतात. त्यामुळे आपलं मन खिन्न होऊन कर्तव्यापासून परावृत्त होऊ नये. थोर व्यक्तींनी बराच त्रास सहन करूनही, समाजाचा रोष पत्करूनही समाज सुधारण्याचं कर्तव्य पार पाडलं. चिंतनाच्या सवयीने आपण नित्यकर्म सुरू असताना सुद्धा चिंतन करायला लागतो. त्यामुळे चुकांचं प्रमाण कमी होत जातं. आपल्याशी लोकांनी कसं वागावं तसे आपण दुसऱ्यांशी वागायला लागतो. आपण दुसऱ्यांचं म्हणणं नीट ऐकून घेतो आणि मग उत्तर देतो. संभाषण करताना ह्याचं पालन केलं तर त्यातून चांगले निर्णय घेतले जातात. जसं भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनामध्ये झालेलं संभाषण. अर्जुनाच्या सर्व शंका ऐकून घेऊन मग भगवान त्याला उपदेश करतात. हे आपल्या पिढीने शिकण्यासारखं आहे. सामूहिक भेटी, राजकारणातल्या चर्चा आणि व्यक्तिगत जीवनातील भांडणं एकमेकांचं नीट न ऐकल्यामुळे निष्फळ ठरतात. आपण जर दुसऱ्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं तर ते देखील आपलं बोलणं ऐकतील.
गीता मेघाकडे डोळे विस्फारून बघतच होती आणि मी गीताकडे. ती जवळजवळ संमोहित झाली होती. मेघा पुढे म्हणाली.
ध्यान आणि चिंतन करण्यात काही कारणाने खंड पडू शकतो. आपल्याला वाटतं याचा काही उपयोग होतच नाही. कोणतंही चांगलं काम आणि त्यासाठी केलेले प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. त्यामुळे निराश न होता उत्साहाने परत तो उपक्रम सुरू करावा. त्याचे फायदे आपल्याला होत असतात. ते कधी निदर्शनास येतात तर कधी नाही येत. बहुतेक वेळेस आपल्याला ती शृंखला जोडता येत नाही. आपल्याला रेल्वे वेळेवर मिळते, त्यात बसायला जागा मिळते. जी व्यक्ती आपल्या मताला विरोध करत होती तीच आपल्या बाजूने दुसऱ्यांना समजवताना दिसते. आपलं म्हणणं गिऱ्हाईकाला पटतं. जेवताना कामाचा व्यत्यय येत नाही. आपली मुलं, भाऊ, नातेवाईक आपले ऐकायला लागतात. आपण दुसऱ्यांच्या अडचणी समजून घेतो आणि त्यावर तोडगा काढण्यात यशस्वी होतो. अचानक एखादा जुना मित्र अथवा मैत्रीण फोन करते. ध्यान आणि चिंतन केल्याने आपल्याला कदाचित अधिक पैसा मिळणार नाही, कदाचित आपलं राहणीमान उंचावणार नाही, पण आपल्याला प्रसन्न मात्र वाटेल याची मी शाश्वती देते.
हे ऐकून गीताच्या चेहऱ्यावरचा भाव बघण्यासारखा होता. तिला तर साक्षात देवी प्रसन्न झाली असा भास होत होता. आता मी देखील साहिलबरोबर तिची मजा बघत होतो.
कठीण प्रसंगाला सामोरं जाताना आपल्याला फक्त हवं असतं ते बळ आणि सकारात्मकऊर्जा. ती आपल्याला परमेश्वराकडून मिळते. करतो सगळं आपणच, पण मी आहे तुझ्या पाठीशी, तू प्रयत्न कर, असं बोलणारं कोणीतरी लागतं. शेवटी प्रयत्नांच्या सातत्यानेच यश मिळतं. यश मिळाल्यावर आपल्याला समजतं की ती परमेश्वराचीच इच्छा होती आणि ते त्याने आपल्याकडून करवून घेतलं. त्यासाठी तो कोणतंही दुसरं माध्यम वापरू शकला असता, पण त्याने आपल्याला निवडलं आहे. त्यासाठी परमेश्वराचे आभार मानायला पाहिजेत.
हे आमच्या मनात कधी येतच नाही. मी प्रयत्न करतो म्हणून मला यश मिळतं, मी चांगलं काम केलं म्हणून मला अपेक्षित बोनस मिळाला असंच वाटतं. देवाकडे दुसराही पर्याय असूनही त्याने मला निवडलं आहे ही भावनाच आपल्याला त्यानं नेमून दिलेलं काम करण्याची ताकद देते. ही ज्योत तुम्ही आमच्यामध्ये पेटवली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
ही पण देवाचीच इच्छा.
म्हणजे आपण इतकी मेहनत करतो, रात्रभर जागरण करून माहिती गोळा करतो आणि प्रेझेंटेशन बनवून ते सादर करतो. हे सगळं करून आपण काहीच केले नाही असे समजावे? असे असेल तर मग इतके कष्ट का घ्यायचे?
नको घेऊ, देव दुसरा पर्याय निवडेल, मग बस बोंबलत.
तसं नाही. कष्ट घेणं हे आपलं कर्तव्य आहे, पण यश मिळेलच याची हमी मात्र नाही, कारण ते आपल्या हातात नाही. यश मिळाल्यावर आपल्याला गर्व होऊ नये हा यामागचा उद्देश आहे. जिकडे मी, माझ्यामुळे अशा भावना मनात येतात तिकडे अहंकारावर फुंकर घातली जाते. विझलेल्या आगीला फुंकर घालून आपण पेटवतो ना, तसं.
कळले का गीता तुला?
हो, पण पचवायला वेळ लागेल.
लागू दे, पण हे एक तत्व आहे, त्यामुळे ते सर्वांना लागू होते.
देव आपली परीक्षा घेतो आहे असं म्हटल्यावर मनात असं येतं की तो कोण लागून गेला आपली परीक्षा घेणारा? मी सर्वांचं चांगलं करते आहे तरीही माझ्याबरोबर वाईटच झालं. लोक माझ्याशी वाईट वागतात, त्याला मी तरी काय करणार? कोणाकोणाला सुधरवायला जाणार? अशा नकारार्थी विचारांनी आपण घेरून जातो. एकांतात राहून चिंतन आणि ध्यानधारणा केल्यावर आपलं मन शांत होतं. म्हणून एकांतात राहून विचार करण्याची सवय बाळगावी. जमल्यास वहीमध्ये मुद्दे लिहून ठेवावे.
चालेल, मी पण लिहून ठेवत जाईन.
अरे वा, इतक्या लवकर तयार झालीस. मी इतके दिवस सांगत होतो तेव्हा टाळाटाळ करत होतीस.
असे कोणी समजावणारं असेल तर आपल्याला पटते.
म्हणजे मीच तुला समजावण्यात कमी पडलो तर.
हो.
गीताच्या होवर साहिल खदाखदा हसायला लागला. मी खाली पडलेल्या झाडाच्या काठीने साहिलला मारायला गेलो. तो पुढे पळत सुटला. त्याला पकडणे माझ्यासाठी सोपे होते. मी त्याला धरला. मेघा आमच्याबरोबर आहे हे माझ्या ध्यानात आल्यावर त्याला सोडले, नाहीतर आज त्याची खैर नव्हती. मग आम्ही तिघे झाडाखाली बसलो. गीता म्हणाली,
इथे कुठे पाणीपुरी शेवपुरी मिळते का? आपण मस्त खाल्ली असती.
आम्ही कधी शोधली नाही. थांब, मी बघतो जवळपास काही मिळतं का.
थांब रे तू इथे, आपण प्रभात फेरीला आलो आहोत, कामावर पण जायचे आहे. एवढ्या सकाळी तुला कोण पाणीपुरीवाला दिसणार आहे?
हो रे, मी विसरूनच गेलो.
पण मला भूक लागली आहे.
आपण पटकन घरी जाऊ, आईने नाश्ता बनवला असेल, थोडा वेळ कळ काढ.
मेघा, तुम्हाला नाही भूक लागली?
नाही, मला सवय आहे.
त्यांना भूक लागली तर त्या तुझ्यासारखे चटकमटक खात बसत नाहीत.
असं नाही, मी पण बाहेरचं खाते, पण कमी प्रमाणात.
मला तर दुसरा पर्यायच नाही आहे. हॉस्टेलमध्ये काय धड मिळत नाही, मग बाहेरचे खावे लागते.
अगं मग डबा लावायचा ना.
जेवणाच्या वेळा निश्चित नसतात. कधी 11 वाजता बरेच खाऊन घेते, मग संध्याकाळी 7 वाजता. कधी दुपारचे जेवण वगळले जाते तर कधी रात्रीचे.
असं नको करू. काम, अभ्यास कितीही असला तरी वेळेवर जेवण करायचं. त्याने आपल्याला तरतरी येते. अभ्यास करण्यासाठी मन एकाग्र करायचं असतं. भूक लागलेली असेल तर मन एकाग्र कसं होईल?
शिस्तीचा अभाव आहे आणि जीभ चटोरी आहे, बाकी काही नाही.
मी प्रयत्न करेन. लेक्चरची तयारी करण्यात कधीकधी वेळ मिळत नाही.
मी समजू शकते. रोज एकाच वेळेस खाल्ल्यास तब्येत ठणठणीत राहते. परीक्षेसाठी झोप पूर्ण व्हायला पाहिजे आणि जेवणही पूर्ण झालं पाहिजे.
मग आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. घरी यायला उशीर झाला. आल्यावर गीता म्हणाली,
तू बरोबर बोलत होतास. तुझी लायकी नाही आहे तिची बरोबरी करायची.
मग
पण तुला ती आवडते का?
मी गीताला काही उत्तर दिले नाही आणि आंघोळीला पळालो. बाहेर आल्यावर तिने मला पकडले आणि तिला मी म्हणालो, एक मैत्रीण म्हणून ती उत्तम आहे, किंबहुना ती माझी आणि साहिलची गुरु आहे असे वाटते. मी तिच्याशी लग्न करावे असे नाही वाटत.
माझा प्रश्न तुला नीट कळला नाही की वेड पांघरून तू पेडगावला जातो आहेस? मी लग्नाबद्दल बोलत नाही आहे. तुला ती आवडते का इतकेच.
गीता, हे काही कॉलेज नाही आहे.
फक्त हो किंवा नाही उत्तर दे.
कोणत्या अनुषंगाने विचारते आहेस? एक मैत्रीण म्हणून मला आवडते.
बस, मला हेच जाणून घ्यायचे होते.
गीता, तिला फोन वगैरे करून हे सगळे बोलू नको बरं.
का रे?
उगाच गैरसमज होतील आणि आहे ती मैत्री पण तुटायची.
इतका घाबरतोस?
मग ही वही बघ, मी सगळे लिहून ठेवले आहे. हे सर्व आध्यात्मिक ज्ञान आम्हाला मेघाकडून मिळाले आहे. त्यात खंड नको पडायला. अजून नीट समजून घ्यायचे आहे.
बरं बाबा, नाही बोलणार.